कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, गुहागर, चिपळूण, राजापूर आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी पोलीस दल सज्ज असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
दिनांक तेवीस रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. आपल्याकडे एकूण पाच विधानसभा मतदारक्षेत्र आहेत आणि पाच ठिकाणी मतदान मोजणी होणार आहे. ह्या बंदोबस्तासाठी एकूण शंभर अधिकारी, सातशे पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर आपल्याकडे अगोदरच कार्यान्वित असलेल्या एकूण सहा कंपन्या असा बंदोबस्त तैनात केलेला आहे. या बंदोबस्तामध्ये आम्ही काही ठिकाणी जे मार्ग आहेत ते वळवण्यासाठी प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवले होते आणि त्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे. काही ठिकाणी आपल्याला बंदोबस्तामध्ये नियोजन करताना वाहनांचं पार्किंग सुद्धा नियोजन त्यासाठी करावं लागणार आहे आणि त्या संदर्भातल्या सविस्तर सूचना त्या त्या ठिकाणचे अधिकारी, त्या ठिकाणचे आमचे एस डी पी ओ हे सगळं नियोजन करणार आहेत. प्रतिबंधात्मक आदेश ह्या कार्य कामामध्ये लागू असणार आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लाऊडस्पीकरचा वापर करताना, कुठल्याही प्रकारचा जमाव जमवताना त्या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांची परवानगी घेणं आवश्यक असणार आहे. लाऊडस्पीकरची परवानगी पोलीस ठाण्यांच्याकडनं दिली जाणार आहे. त्यामुळं या संदर्भातली सर्व काळजी पोलीस विभागाने घेतलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की ह्या कालखंडामध्ये पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, त्यांच्या नियमांचं आणि त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करावं, अशा प्रकारचं आवाहन करतो. धन्यवाद. तर मतदान सुरू झाल्यानंतर काही वेळेस काही बूथवरती लाईन लागेल. तर मागच्या वेळेस असा आरोप केला गेला की पोलीस कर्मचारी जाणीवपूर्वक ती लाईन सोडत नाहीत आतमध्ये. मतदान केंद्रामध्ये आतमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला.
वीस नोव्हेंबर रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघात मतदान शांततेत पार पडले होते. सरासरी पासष्ट टक्के एवढे मतदान झाले असल्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी जाहीर केले आहे. दरम्यान सर्वाधिक मतदान चिपळूण तालुक्यात तर सर्वात कमी मतदान गुहागर तालुक्यात झाले असल्याची आकडेवारी समोर आली आहे. अनेक ठिकाणी मतदारांनी मतदान करण्यासाठी उत्साह दाखवला असल्याचे दिसून आले आहे. लोकशाहीची सर्वात मोठी प्रक्रिया शांततेत पार पडली असल्यानं जिल्हा प्रशासनाने समाधान व्यक्त केलं आहे. आता मतमोजणी ही शांततेत आणि सुरळीतपणे पार पडण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहनही रत्नागिरी जिल्हा प्रशासनाने केले आहे.
आजी नमस्कार. इंदिरा रामचंद्र शेलार आजींचं नाव आहे. आजी, तुमचं वय किती आहे? सत्याऐंशी, एटी सेवन. आजी सत्याऐंशी वर्षाच्या आहेत. त्या गाडीतनं येऊन आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि पुन्हा व्हीलचेअरवरनं आपल्या गाडीमध्ये आपण त्यांना बसवत आहोत. आजी, मतदान केलेल्याचं बोर्ड दाखवा, असं असं दाखवा. काय, गाडी उघडी आहे का?
पुढच्या इलेक्शनला मला जितवा.
चालेल भाऊ. मम्मा उभी राहणार आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.